इंद्रायणीचं पसायदान. तीस जून. निकुंभाच्या चंदन कवितेच्या देशात. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. आईच्या आतड्याचा तुटणारा स्पर्श ज्या ज्या शब्दाला होतो तो शब्द महाकाव्य होतो. एखाद्या कवितेतले सगळे शब्द असे महाकाव्य झालेले असतील तर ती कविता आईच झालेली असते. हा अनुभव कृ. ब. निकुंभ ह्यांची चंदन ही कविता मला नेहमीच देते. मला तर वाटतं, माझ्या चंदनी खोडाचा मंत्र झिजणे झिजणे, उने लिंबायला माझे घाली सुगंधाचे लेणे. ह्या ओळी निकुंभ लिहित असताना त्यांच्या आई त्यांच्या पाठीवरून हात फिरवत असतील. कारण ह्या ओळी जेव्हा जेव्हा मला भिडतात तेव्हा तेव्हा माझी आई माझ्या पाठीवरून हात फिरवत आहे असं मला वाटतं. झिज केसरी तयाची तप्त जीवा लावी उटी, आत उमले भावना शांत शीतल गोरटी. ह्या ओळी निकुंभांनी सहाणेवर आईचं दूध घेऊन त्या दुधात चंदन घासून तयार झालेल्या उटीनं लिहिल्या असाव्यात. आयुष्यातल्या तप्त प्रसंगी याच ओळींची शीतल शांत उटी नेहमीच प्रत्येकाच्या कपाळावर लागत असते. माझे सुख माझी तृप्ती हीच देवपूजा त्याची, निष्काम ते अपवाद इच्छा एक झिजायची. मला तर वाटतं ह्या ओळींची भावपूजा मांडायला चैतन्यही आसुसलेलं असतं. आईच्या झिजण्यातून चैतन्य जन्म घेतं. चैतन्याची नाळ आईच्या वात्सल्याशी जोडलेली असते. वात्सल्याचा पान्हा पीत पीतच चैतन्य लहानाचं मोठं होतं. झिजते जीव माझा होतो आत आत गोळा, अडखळते हात आणि पाणी तरारते डोळा. ह्या ओळींमधले अश्रू आपले असतात की आईचे? खरं तर आईच आपल्या लेकरांच्या डोळ्यांमधून रडत असते. म्हणूनच प्रत्येकाची आण असते. वृद्ध चंदन ते माझे नित्य जपले जपेन, त्याच्यासाठी आन त्याची जीव ठेवीन गहाण. तीस जून एकोणीसशे नव्याण्णवला निकुंभ त्यांच्या वृद्ध चंदनासाठी जीव गहाण ठेवण्यासाठी गेले असावेत. आपण सगळेच आपल्या वृद्ध चंदनासाठी जीव गहाण ठेवण्याची आण घेत असतो, पण तसा प्रसंग आलाच तर आपला जीव गहाण ठेवतो का, हा प्रश्नच आहे. आपल्यासाठी आपले आई वडील स्वतःचा जीव आयुष्यभर गहाण ठेवत असतात. श्रावण बाळाचा हा देश आहे. कवी यशवंताच्या आईच्या ह्या कवितेचा, माधव जुलियनांच्या आईच्या आई ह्या कवितेचा, निकुंभाच्या चंदन ह्या कवितेचा, फ. मु. शिंदे यांच्या आई ह्या कवितेचा, मुकुंद राजपंखे यांच्या बाप ह्या कवितेचा, इंद्रजित भालेराव यांच्या बाप ह्या कवितेचा, प्रभाकर साळगावकर ह्यांच्या आई या कवितेचा हा देश आहे. निकुंभाच्या चंदन कवितेच्या ह्या देशात आई वडिलांना गहाण ठेवण्यासाठी वृद्धाश्रम निघत आहेत.